नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव येथील स्टेट बँकेत ई केवायसीसाठी सकाळपासूनच महिलांची मोठी गर्दी जमली होती. या गर्दीत दोन महिलांना प्रकृती खराब झाल्याने त्यांना तातडीने ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. बँकेत ई केवायसीसाठी महिला आणि पुरुषांसाठी वेगवेगळ्या रांगा नसल्यामुळे महिलांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. गर्दीत काही महिलांना छेडछाडीचा सामना करावा लागला, असेही काही महिलांनी सांगितले. मात्र याबाबत अद्याप कोणतीही महिला पोलिसात तक्रार करण्यास आली नाही. भर पावसातही महिलांना बँकेसमोर एक ते दोन किलोमीटर लांब रांगा लावून उभे राहावे लागले. यामुळे महिलांना अनेक त्रास सहन करावा लागला. या घटनेमुळे बँकेच्या व्यवस्थापनावर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. महिलांच्या सुरक्षेची पुरेशी व्यवस्था नसल्याबद्दल नागरिकांमध्ये असंतोष व्यक्त होत आहे.
मोहन उमरेवाडी कालीबेलचा सकाळपासून पाच चार पाच वाजतापासून इथे आम्ही रांगेमध्ये होतो आणि गर्दी आमचं काम होत नाही. ते जेवण्यासाठी त्यांनी यांनी हे जेवण्यासाठी बंद केलं, गर्दी आहे म्हणून बंद केलं. दोन पायी शोकरातून पडून गेले, ते दवाखान्यात गेले, ते दवाखान्यामध्ये गेले आणि आमचे काम होत नाही. एक दिवस चालू असतात आणि दोन दिवसाने ते बंद करून देतात, ते आमचं काम होत नाही.
एम डी टी व्हीसाठी राहुल सुतार, धडगाव.